महाराष्ट्रामध्ये चतुर्थ श्रेणीमध्ये काम करणारे म्हणजे मग झाडूचे कामगार असतील, महिला उचलणारे कामगार असतील, पोस्ट बॉय असतील किंवा वॉर्ड बॉय असतील, हे सर्व कामं आजही आमच्याकडे आहेत. फक्त पिढी आणि परिस्थिती बदलत जरी गेली असली तरी आमचा स्तर अजून तिथंच आहे. आणि तो स्तर जर आम्हाला सुधारवायचा असेल तर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली जी आम्हाला मुलकी आहे, मालकी आहे, त्या मालकीच्या जमिनी आम्हाला पुन्हा जर भेटल्या तर आमचा स्तर वाढू शकतो आणि आमच्या आर्थिक आणि शैक्षणिक प्रगती होऊ शकते.
ज्या जमिनी
आंदोलन कशा प्रकारे असेल तुमचं? आंदोलन नेमक्या कशा प्रकारे असेल?
आम्ही आता पाठीमागं आपल्याला सांगितलं की आम्ही पहिल्यांदा संविधानिक पद्धतीनं सरकारकडे ही सगळी मागणी करू. 2 महिने या गोष्टीला पाठपुरावा करण्यासाठी आमच्यापाशी आहे. जर सरकारने 2 महिन्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा ह्याच्यामध्ये अहवाल घेतला नाही तर आम्ही इंदापूर तालुक्यामध्ये आक्रोश मोर्चा आणि जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या मालकीची या पद्धतीचं आंदोलन करू.
जमिनी शासनाने दिलेल्या समाजाला जमिनी दिलेल्या आहेत, त्याची शासनाने खरेदी कशी दुसऱ्याला करून दिली?
आता हा शासनाने म्हणजे पायमल्लीच तुडवून केलेली आहे, कारण अशी परिस्थितीचा शासनाने निर्माण केली गेली की कुठल्याही पद्धतीचं नियमाचं सगळं उल्लंघन करण्यात आलेलं आहे आणि आर्थिक निकष आपल्या लोकांचा काही कमी असल्यामुळे त्यांच्या दारू पाजून असेल किंवा काही गोष्टी लोभाच्या देऊन
खरेदी कसं झालं मग? खरेदी कसं झालं जेणेकरून रजिस्टर याला जबाबदार आहे का?
ह्याच्यामध्ये तुम्हाला मी आता उतार एक दाखवला की ह्याच्यामध्ये खालचे जे अधिकारी आहेत म्हणजे तलाठी असेल किंवा सर्कल डिपार्टमेंट असेल, जो सरच्या खालचा रिपोर्ट दिला जातो ते रिपोर्ट देणारे माणसं चुकीच्या पद्धतीने असतात आणि आर्थिक निकषावरती त्यांनी त्यांचे सगळे आर्थिक व्यवहार एकमेकाशी लागेबांधे करून हा बेकायदेशीर व्यवहार करण्यात आलेला आहे.
अनेक राजकीय पुढाऱ्यांनी आणि धनदांडग्यांनी ह्या जमिनी लुटल्या आहेत इंदापूर तालुक्यातल्या, तर अशा व्यक्तींच्या विरोधात तुम्ही कशी काय भूमिका घेणार आहे?
जो आता ह्याच्यामध्ये आम्ही गेल्या टायमाला पत्रकार सांगितलं की तो कोणता पक्षाचा पुढारी किंवा कोणता धंदा की हा आम्ही पाहणार नाही. जर तक्रारदार आमच्यापर्यंत तो पोहोचला, ज्याची जमीन गेलेली तो जर आम्हाला भेटला तर आम्ही 100% त्याची जमीन त्याला मिळवून देऊ. त्याचप्रमाणे अजून एक दुसरं उदाहरण सांगतो तुम्हाला याच्यामध्ये की फक्त जर एखाद्याचं नाव उतार आहे, नावावरती उतार आहे त्याच्या नावाचा, परंतु त्याचा ताबा नाही मागासवर्गीय समाजाचा, तर आमच्यापाशी संविधानात पद्धतीने आम्ही त्या पुढच्या व्यक्तीला मागणी करू. त्याच्यानंतर तहसीलदारांना आम्ही त्यांच्याबद्दलची माहिती देऊ आणि जर त्यांनी तसं पद्धतीने आमची जमीन आमच्या मालकाला माघारी माणसाला दिली नाही तर आम्ही स्वतः जाऊन संघटनात्मक जाऊन त्या ठिकाणावरती ती जमीन आम्ही ताब्यात घेऊ आणि आमच्या मुलाला देऊ.
काय काय जमिनी अशा आहेत की त्या ठिकाणी त्या जमिनींचं म्हणजे काय व्यवहार झाले, परंतु ज्या लोकांनी खरेदी घेतली त्यांची नावं लागली नाहीत, तरी पण त्या लोकांच्या ताब्यात त्या जमिनी आहेत, म्हणजे आपल्या शेतकऱ्याच्या ताब्यात नाहीत त्या जमिनी. ज्यांनी खरेदी घेतली त्यांच्या ताब्यात आहेत, पण त्यांची नावं सुद्धा उतरायला लागली नाहीत.
नाही नाही, पण मी आता तेच सांगितलं की जर असं जर काय असेल की इंदापूर तालुक्यामध्ये एखाद्याच्या नावावरती जमीन आहे, त्यांनी खरेदी दिलेली असेल किंवा नसेल, परंतु त्याचं जर उतार्यावर नाव असेल तर त्या शेतकऱ्याने आमच्याशी संपर्क साधावा आणि त्या शेतकऱ्याची ती जमीन त्या पुढच्या कोणत्याही मालकाकडे असा नका, ती जमीन आम्हाला माघारी मिळवून द्यायची जबाबदारी आमची.
अशा ठिकाणी जमीन आहेत तशा.
शरदजी, महारवतनी जमिनी बेकायदेशीररित्या खरेदी झाल्या किंवा धनदांडग्यांनी त्या खरेदी केल्या असा तुमचा मुद्दा आहे.
हा.
तर ह्या जमिनी ज्या खरेदी झाल्या याचे शासन निर्णय राज्यस्तरावरून किंवा महाराष्ट्र शासनाने काढण्यात आले होते. तर हे शासन स्तरावर झालेले शासन निर्णय हे कोणत्या सरकारच्या काळात झाले आणि त्यांनी का काढले?
नाही, आता तुम्हाला म्हणजे हे काय एका सरकारने केलेलं काम नाहीये. आतापर्यंत 1957 पासून 52 पासून जे काय सरकार येत गेले आतापर्यंतची प्रत्येक सरकारने आपापल्या परीनं मागासवर्गीय समाज किंवा SC schedule कास्टचा जो समाज आहे त्या समाज कसा जास्तीत जास्त गरीब राहील, तो कसा जास्तीत जास्त सुधारणार नाही, त्यांची कसलीच प्रगती कशी होणार नाही याच्याबद्दलच आतापर्यंत धोरण आहे. त्यामुळे कोणत्याही व्यक्तिगत कुठल्या सरकारवरती दोष देण्यापेक्षा सर्व सरकारने आतापर्यंत मागासवर्गीय समाजाची लूटच केलेली आहे. त्यामुळे आपल्याला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र ऑफ डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन माध्यमातून म्हणजे MIDC आपण सगळीजण म्हणतो, त्या MIDC मध्ये सुद्धा जवळपास 60 ते 70% जमिनी मागासवर्गीयामध्ये SC महाराष्ट्राच्या जमिनी घेण्यात आलेल्या आहेत. आणि आज ती माणसं त्या ठिकाणावरती गेटवरती वॉचमॅन करतात. त्या जमिनीचा मालक असणारा आज गेटवरती आहे आणि जमिनीचा कुणी मालक नसणारा आजमध्ये काम करतोय का? अजिबात करत नाही. तर तो मालक म्हणून राहतोय.